नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. डीलर असलेले अशोक चव्हाण लीडर झाले अशा काहीशा मथळ्याखाली अगदी अलीकडे पत्रकार मधुकर भावे यांनी अशोक चव्हाण आणि ते ज्या पक्षामध्ये गेले त्या भाजपावर नेहमीप्रमाणे सडकून टीका केली. थोडक्यात काय, तर काँग्रेस किंवा शरद पवारांच्या विरोधी मग तो कोणीही असो त्याच्यावर सडकून टीका करायची, उगाचच घसरायचं, यात भावेंना कायम धन्यता वाटते. अर्थात मधुकर भावे यांचा इतिहास फारशा मंडळींना माहीत नाही, पण मी त्यांना अगदी आतबाहेर सुरुवातीपासून अगदी जवळून ओळखतो. म्हणजे मधुकर भावे जिकडे तिकडे वाटोळे ठरलेलं असतं. म्हणजे ज्यांच्याकडे मधुकर भावे असतात त्या माणसाचं, त्या कुटुंबाचं, त्या व्यवसायाचं 100% वाटोळं होतं. हा त्यांचा इतिहास मला तोंडपाठ आहे. थोडक्यात काय, तर जेव्हा हेच मधुकर भावे लोकमत दैनिकात होते आणि लोकमत दैनिकाचे मालक दर्डा बंधू म्हणजे विजय दर्डा आणि राजेंद्र दर्डा यांच्या जेव्हा मधुकर भावेंचा पायगुण लक्षात आला आणि व्यक्तिगत स्वार्थासाठी त्यांची पत्रकारितेत कशी लुडबुड असते, नेत्यांकडे कशी उठबैस असते, हे जेव्हा या दर्डांच्या लक्षात आलं, त्यांनी त्यानंतर लगेचच भावे यांना काढून टाकलं. पण बरं झालं, कारण भावे असते तर दर्डा बंधूंचं देखील इतरांसारखं वाटोळं झालं असतं. भावे बाहेर पडले आणि त्यानंतर लोकमतचा, दर्डा बंधूंचा, दर्डा कुटुंबाचा, त्यांच्या व्यवसायाचा उत्कर्ष झाला, त्यांची मोठी भरभराट झाली. अर्थात भावे लोकमतमधून बाहेर पडल्यानंतर स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी अगदी गोड गोड बोलून आपल्या मिठास वाणीनं, लबाड वृत्तीतून त्यावेळचे सत्तेत असलेले विलासराव देशमुख यांना लातुरातून दैनिक काढायला भाग पाडलं आणि विलासराव त्यांच्या शब्दात जाळ्यात अडकले. वास्तविक अमुक एखाद्या नेत्यानं दैनिक काढण्याच्या भानगडीत पडू नये. जो कोणी या पद्धतीनं केवळ दर्डा मोठे झाले किंवा सकाळचे पवार मोठे झाले म्हणून आपला देखील दबदबा वाढेल, रुबाब वाढेल, उत्पन्न वाढेल, या पद्धतीच्या भ्रमात कोणीही राहू नये. विलासराव त्यात अडकले, त्या मधुकर भावेंच्या शब्दाला भुलले आणि त्यांनी लातूरातून एकमत नावाचं दैनिक सुरू केलं. तेथे मुंबईतून त्या लातूरात थेट मधुकर भावेंना नेलं, त्यांना संपादक म्हणून नेमलं आणि नेमकं तेच घडलं. आधी त्या दैनिकाचे 12 वाजले, त्या दैनिकावर प्रचंड खर्च झाला, ते दैनिक तोट्यात चालायला लागलं आणि त्यानंतर जे विलासराव कायमस्वरूपी सत्तेत होते, कायमस्वरूपी अधिकारात होते, मंत्री होते, त्यांचा राज्याच्या राजकारणात दबदबा होता, रुबाब होता, ते विलासराव अचानक राजकारणातून गायब झाले. निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाले. त्यानंतरही विधान परिषदेला त्यांचा पराभव झाला आणि विलासराव घरी बसले. घरी बसून, कोपऱ्यात बसून हमसाहमशी रडायला लागले. पुन्हा तेच भावे विलासरावांना बिलगले आणि विलासरावांचं आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या वाटोळच झालं. विलासरावांच्या जेव्हा हे लक्षात आलं, त्यांनी देखील एकेकाळच्या या आपल्या जिवलग मित्राला त्या आपल्या व्यवसायातून, वृत्तपत्रातून बाहेर काढलं आणि त्यांच्याशी खूप दिवस अबोला देखील धरला होता. मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण मधुकर भावे यांना विलासरावांनी दूर केल्यानंतर पुन्हा एक वार विलासराव देशमुखांचा राजकीय उत्कर्ष झाला, ते सत्तेत आले आणि राज्याचे मुख्यमंत्री, पुढे केंद्रात मंत्री झाले. थोडक्यात काय तर आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत हेच विलासराव सत्तेत होते. आधी दर्डांकडून, त्यानंतर विलासरावांकडून. मित्रांनो, म्हणजे मला आठवतं की एक नटी होती. त्या नटीला एड्स झाला म्हणून तिच्या उद्योगपती असल्या नवऱ्यानं तिला सोडलं. पुढे ही देखणी नटी तिच्या प्रेमात पश्चिम महाराष्ट्रातला एक नेता पडला आणि त्या नेत्याला साहजिकच एड्स झाला. मधुकर भावेंच्या बाबतीत हे उदाहरण तंतोतंत लागू पडतं. म्हणजे त्या दर्डा यांनी काढलं पण विलासराव बर्बाद झाले. विलासरावांनी काढलं आणि त्यानंतर करोडोपती, चारी बाजूंनी पैसा आणि सत्ता सतत राबतीला असलेला रामशेठ ठाकूर या मधुकर भावे यांच्या जाळ्यात अडकले आणि त्यांनी देखील पनवेलमधून रामप्रहर नावाचं दैनिक काढलं. मधुकर भावे मग नेहमीप्रमाणे गोड गोड बोलत रामशेठ ठाकूर यांना बिलगले, त्यांच्या जवळ गेले आणि त्या दैनिकात लुडबुड करू लागले. येथेही नेमकं तेच घडलं.
जसे मधुकर भावे रामशेठ ठाकूर आणि त्या दैनिकाच्या जवळ गेले, दुर्दैवानं ते दैनिक देखील प्रचंड तोट्यात गेलं आणि रामशेठ ठाकूर यांनी जो रामप्रहरचा अवाढव्य पसारा वाढवून ठेवला होता तो त्यांना मर्यादित स्वरूपात करावा लागला. अन्यथा रामशेठ ठाकूरांनी दिवसा कमावलं आणि रात्रीच्या तमाशाच्या फडात गमावलं अशी म्हण त्यांना तंतोतंत लागू पडली असती. मित्रांनो, मधुकर भावेंबद्दल आणखी आणखी तुम्हाला वेगळं काहीतरी सांगायचं आहे. राजेंद्र आणि विजय दर्डा वगळता भावेंच्या आयुष्यात आलेल्या कुठल्याही पक्षाला, नेत्याला आणि वृत्तपत्र मालकांना भावेंचा पायगुण कधी लक्षातच आला नाही. त्यामुळे एखादी स्त्री जशी अनेकदा लग्न करते आणि प्रत्येक वेळी विधवा होते, नेमकं ते तसंच भावेंच्या बाबतीमध्ये घडत होतं, घडलं, आजही घडत आहे. म्हणजे भावे जिथे तिथे तो समोरचा जो कोणी असतो तो नेमका आणि नक्की रस्त्यावर येतो. तुम्हाला एक आणखी आश्चर्यकारक गंमत सांगतो. हेच मधुकर भावे एकेकाळच्या या राज्यातल्या सर्वाधिक बलाढ्य अशा संपादकाकडे, वृत्तपत्राच्या मालकाकडे कार्यरत होते, काम करत होते आणि त्या वृत्तपत्राचं नाव होतं दैनिक मराठा आणि त्याचे मालक होते आचार्य अत्रे. भावे नेमके अगदी सुरुवातीला मराठामध्ये कामाला लागले आणि बघता बघता आचार्य अत्रे आपल्याच हयातीत रस्त्यावर आले आणि मराठा दैनिकाचे त्यांच्या मृत्यूपूर्वीच 3 तेरा वाचले. पुढे त्यांच्या मुलीनं शिरीष पै यांनी काही काळ मराठा दैनिक चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना फारसं यश आलं नाही आणि मराठी माणसाचा अभिमान आचार्य अत्रे यांचा मराठा कायमस्वरूपी इतिहासात जमा झाला. मित्रांनो, हेच मधुकर भावे आजतागायत ज्या काँग्रेसभोवताली घिरट्या घालतात, घिरट्या घालायचे, पिंगा घालायचे, मधुकर भावेंच्या वास्तव्यानं आपल्या या राज्यातली नव्हे तर चक्क देशातली काँग्रेस देखील अशीच रस्त्यावर आली, बर्बाद झाली आणि आता तर ती हळूहळू औषधापुरती उरलेली आहे.
तुम्हाला अतिशय महत्त्वाचं सांगतो, स्वतः शरद पवारांनी मला हा सांगितलेला किस्सा आहे. भावेंविषयी, मधुकर भावेंविषयी अगदी हल्ली हल्लीपर्यंत याच शरद पवारांना अतिशय नफरत होती, राग होता. आणि शरद पवारांचं कसं असतं की त्यांना त्यांच्या अमुक एखादा माणूस मनातून उतरला की ते त्याला सहसा कधीही जवळ घेत नाही. पण हेच असे कडवे आणि कडू शरद पवार का कोण जाणे, पण कुठल्या तरी बेसावध क्षणी मधुकर भावेंच्या गोड बोलण्याला भुलले, फसले आणि त्यांनी मधुकर भावेंना जवळ घेतलं, जवळ ओढलं. नेमकं तेच घडलं. मधुकर भावे नक्कीच शरद पवारांची तारीफ करायला लागले आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की आता शरद पवारांना राजकारणातून संपवण्यासाठी इतर कुठल्याही विरोधकाची गरज नाही, मधुकर भावे पुरेसे आहेत. आणि नेमकं तेच घडलं. आज काँग्रेस पाठोपाठ किंवा इतर साऱ्या वृत्तपत्रांच्या पाठोपाठ राज्यातले बलाढ्य, अतिबलाढ्य, पराक्रमी, फार मोठे नेते शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी रस्त्यावर उतरली आहे. मित्रांनो, दोन असे पत्रकार आहेत. वास्तविक दुसऱ्या पत्रकाराविषयी मला आत्ताच सांगायचं नाही, कारण ज्या पद्धतीनं मधुकर भावे यांच्यावर मला वेगवेगळी विविध असंख्य अनेक उदाहरणं देता येतील, त्याच पद्धतीची उदाहरणं किंवा सेम टू सेम किंवा दोघांमध्ये जे साम्य आहे त्यातले दुसरे आहेत पत्रकार अनिल थत्ते. मधुकर भावे आणि अनिल थत्ते यांना ज्यांनी ज्यांनी जवळ घेतलं, जवळ ओढलं, ते सारेच्या सारे रस्त्यावर आले. अनिल थत्ते यांच्यामुळे नेमकं कोण बर्बाद झालं, कोण रस्त्यावर आलं, किंवा आनंद दिघे यांच्यासारखे तर कायमस्वरूपी या जगातून निघून गेले. अर्थात तो इतिहास म्हणजे एकाच वेळी मला मधुकर भावे आणि अनिल थत्ते हे दोन विषय इथे घ्यायचे नाहीत, पण जेव्हा केव्हा अनिल थत्ते हा विषय असेल तेव्हा याच अनिल थत्तेंनी मधुकर भावे पद्धतीनं कसं अनेकांना रस्त्यावर आणलं. एकेकाळचे मोठे बलाढ्य, कधी उद्योगपती, कधी व्यावसायिक तर कधी नेते, यांना कसं बर्बाद केलं त्यावर देखील तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. पण मधुकर भावे ज्यांच्याकडे त्यांचा नक्की आणि नेमका राजकारणातला, व्यवसायातला किंवा कुठल्याही क्षेत्रातला ऱ्हास हा ठरलेला असतो. अगदी काल परवा पुन्हा एकदा आपल्या या राज्यात एका नव्या वादाला, नव्या विषयाला फोडणी मिळाली, सुरुवात झाली.
विशेषतः विविध वाहिन्या, राज्यातल्या विविध वाहिन्यांनी एक विषय उचलून धरला की शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी लवकरच काँग्रेसमध्ये विलीन होते आहे. अर्थातच ही बातमी इतर कोणीही या वाहिन्यांना सांगितलेली नव्हती, इतर कोणाचीही ती सुपारी नव्हती, तर ती बातमी शरद पवारांनी मुद्दाम पेरलेली होती. त्यात त्यांचं फार मोठं राजकीय गणित आणि गुपित त्यामध्ये होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी ती बातमी पेरली होती. पुढे घडलं काय की विविध वाहिन्यांनी, राज्यातल्या विविध वाहिन्यांनी इतर सारे विषय सोडून दिले, जरांगेंना ते विसरले, इतर जे गंभीर किंवा खंबीर विषय होते त्यांना ते भुलले आणि साऱ्यांनी मग शरद पवार काँग्रेसमध्ये जाणार आहेत या बातम्यांना आणि त्यावरच्या चर्चांना रंगत आणली. वास्तविक त्या बातमीमध्ये फारसं तथ्य नव्हतं, पण तरीही शरद पवारांनी मोठ्या खुबीनं पेरलेल्या या बातमीला मोठं उधाण आलं आणि या बातमीची जी चर्चा ती राज्यातल्या कानाकोपऱ्यात झाली, त्याची सुरुवात झाली. शेवटी संध्याकाळी शरद पवारांनी पुन्हा नेहमीप्रमाणे एक युक्ती केली. त्यांनी त्यांच्या निवडक नेत्यांना बोलावून बैठक घेण्याचं एक नाटक रचलं. त्यांनी बैठक घेतली आणि बैठक संपल्यानंतर स्वतः शरद पवारांनी किंवा सुप्रिया सुळे यांनी आणि त्यांच्या नेहमीच्या बडबड्या नेत्यांनी याच वाहिन्यांसमोर येऊन सांगितलं की काँग्रेसमध्ये विलिनीकरण करण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही, आम्ही कोठेही आणि कधीही काँग्रेसमध्ये जाणार नाही. वास्तविक आम्हाला आता पक्षाचं नवीन नाव ठेवायचं आहे, नवीन नाव घ्यायचं आहे आणि अर्थातच नव्यानं चिन्ह देखील घ्यायचं आहे. मित्रांनो, कमकुवत झालेली, दुबळी ठरलेली आणि शरद पवारांच्या उतार वयातली ही राष्ट्रवादी ती पुन्हा एकदा नव्यानं बांधली जाईल आणि नव्या नावानं त्याची सुरुवात करून या निवडणुकांच्या आधी, म्हणजे अगदी लगेच येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या आधी शरद पवार नवीन चिन्ह घेतील हे मनाला अगदी सामान्य माणसाला देखील न पटणारं उदाहरण आहे आणि ते तसं नक्की घडणार नाही. अर्थात शरद पवारांनी एक हवा त्या निमित्तानं निर्माण केली आणि त्यात नेमकं तथ्य आहे का त्यावरच मला नेमकं तुम्हाला इथे सांगायचं आहे. शरद पवार तुम्हाला माहिती आहे की ते जे नेमकं बोलतात त्याच्या विरुद्ध करतात. म्हणजे जर त्यांनी त्यांच्या तरुण वयात डिक्लेअर केलं असतं, उघड केलं असतं किंवा सांगितलं असतं की मी पुढल्या काही दिवसात सायरा बानूशी लग्न करणार आहे, तर त्यांनी सायरा बानूशी लग्न न करता थेट नसीम बानूशी लग्न केलं असतं. अहो, जे शरद पवार त्यांच्या पत्नीला म्हणजे प्रतिभाताईंना कळले नाहीत ते तुम्हाला आम्हाला समजणं अशक्य आहे. आणि पवारांचा हा बिनभरोशाचा स्वभाव त्यांना नडला आहे. त्यातच त्यांचं आजचं राजकीय अपयश दडलेलं आहे. शरद पवारांना दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत कुठेही स्वतःविषयी विश्वास निर्माण करता आला नाही. त्यामुळे हा अतिबलाढ्य नेता कायम नेत्यांना आणि जनतेला बिनभरवशाचा वाटला. मित्रांनो, शरद पवारांनी काँग्रेस विलिनीकरणाची ही पेरलेली बातमी साधीसुधी नाही किंवा साधीसुधी नव्हती. राज्यसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी भारतीय जनता पक्षावर दबाव आणण्यासाठी रचलेलं हे मोठं कुभांड होतं आणि त्यात ते बऱ्यापैकी कसे यशस्वी ठरले आहेत तेही देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचं की शरद पवार, मी तुम्हाला जे सांगितलं की ते जे बोलतात त्याच्या विरुद्ध करतात, त्यामुळे शरद पवारांनी विलिनीकरण करणार नाही हे जे सांगितलं आहे त्याच्या नक्की आणि नेमकं उलट घडणार आहे आणि त्या दृष्टीनं थेट सोनिया गांधींशी त्यांच्या वाटाघाटी सुरू आहेत. उतारवयात किंवा आपल्यानंतर आपल्या मुलीचं काय करायचं, नेमकं काय होईल या चिंतेत असलेल्या शरद पवारांना भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी जवळ घ्यायला तयार नसल्याने त्यांच्याजवळ आता एकमेव मार्ग उरला आहे आणि त्यातूनच त्यांना त्यांची राष्ट्रवादी त्या काँग्रेसमध्ये विलिनीकरण करून मोकळं व्हायचं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या या वाटाघाटी एकदा का सक्सेस झाल्या, कारण यावेळी सोनिया गांधी देखील पवारांना प्रवेश देताना सावध आहेत.
आणि सोनिया गांधींच्या अटी काहीशा जाचक आणि त्रासदायक असल्यामुळेच हा विलंब होतो आहे असं माझे मत आहे, माझी अशी माहिती आहे. आणि मला असं वाटतं की या वाटाघाटी एकदा यशस्वी झाल्या की शरद पवार नक्की आपल्या पक्षाला काँग्रेसमध्ये विलिनीकरण करून मोकळे होतील, यात तीळ मात्र शंका नाही. पवारांच्या इतर कुठल्याही थापांवर आणि अफवांवर तुम्ही विश्वास ठेवून उगाचच अस्वस्थ होऊ नये असं मला वारंवार वाटतं. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.